नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. मी अर्थातच निखिल वागळे. खरं तर दिवाळीच्या दिवशी एखाद्या खासदाराच्या भ्रष्टाचाराविषयी, भानगडीविषयी चर्चा करावी अशी माझी अजिबात इच्छा नाही आहे, पण इतकी बजबजपुरी माज मार माजलेली आहे आणि रोज अशा घटना समोर येत आहेत की गप्प बसून तर चालणार नाही. त्यामुळे दिवाळीचा दिवस असूनही आपण आज चर्चा करतोय ती भ्रष्टाचारावर, आणि तो भ्रष्टाचारसुद्धा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचा. भ्रष्टाचाराचा आरोप झालाय, अर्थातच अजून तो सिद्ध व्हायचा आहे, पण गंभीर आरोप आहे हे लक्षात घ्या. मित्र हो, हे जे खासदार मुरलीधर मोहोळ आहेत ते नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्रीसुद्धा आहेत. त्यामुळे त्यांच्यावर हा आरोप झाल्यावर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. पुण्याचे हे खासदार आहेत, आपला सभ्य चेहरा जपण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. पुण्याच्या गुंडगिरीविषयी चर्चा चर्चा झाली आणि त्यांच्या स्वतःच्या कोथरूडमध्ये ही गुंडगिरी असली तरी ते याविषयी बोलायचं टाळतात. गेल्या आठवड्यामध्ये त्यांच्या एका पत्रकार परिषदेमध्ये गुंडगिरीविषयी प्रश्न विचारण्यात आला, पण ते सरळ काहीही उत्तर न देता पळून गेले. टापटिपीनं राहतात हे मुरलीधर मोहोळ, मोदींकडून शिकलेले आहेत. दिवसातून किती वेळा कपडे बदलतात मला माहीत नाही, पण नरेंद्र मोदी हा त्यांचा आदर्श आहे. मी काय असं म्हणणार नाही की चार चार वेळेला कपडे बदलणारे शिवराज पाटील हा त्यांचा आदर्श आहे. आता मोदींचा आदर्श शिवराज पाटील असतील तर मला माहीत नाही, पण सांगण्याचा हेतू हा की आपल्या पेहरावाकडे, आपल्या दिसण्याकडे दिसण्याला हे मुरलीधर मोहोळ खूप महत्त्व देतात. आपली प्रतिमा त्यांना प्रचंड प्रिय आहे. त्यामुळे आज त्यांच्यावर हा जो जमीन हडपण्याचा आरोप झालेला आहे त्यामुळे त्यांच्या या प्रतिमेला तडा गेलेला आहे. आणि लक्षात घ्या, थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणाची दखल घ्यावी लागली आहे. त्यांनी त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, कारण आज पुण्यामध्ये जैन समाजाचा प्रचंड मोर्चा निघाला. या मोर्चाला काहीतरी सांगणं आवश्यक होतं, कारण हा भूखंड जो आहे तो जैन हॉस्टेलचा भूखंड आहे. ऐकूया मुळापासून नेमकं काय हे प्रकरण आहे आणि खासदार मुरलीधर मोहोळ यांची काय भूमिका आहे.
हे जे जैन हॉस्टेल आहे ते हिराचंद नेमचंद दोशी यांच्या ट्रस्टचं हॉस्टेल आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली हे हॉस्टेल बांध बांधण्यात आलं पुण्यात. पुण्याच्या मॉडेल कॉलनीमध्ये हे हॉस्टेल आहे. मॉडेल कॉलनी हा पुण्याचा उच्चभ्रू एरिया आहे आणि प्राईम लोकेशन आहे. हे हॉस्टेल अठ्ठावन्न साली जे बांधलं या हिराचंद नेमचंद दोशी यांच्या कुटुंबाने, तेव्हा त्यांच्यासमोर भाऊराव पाटलांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा आदर्श होता. आपण काहीतरी समाजाला देणं लागतो आणि समाजामधल्या गरीब लोकांसाठी केलं पाहिजे काहीतरी, म्हणून त्यांनी हे गरीब विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल बांधलं. आणि गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये या हॉस्टेलमधून अनेक मुलं शिकून गेलेली आहेत आणि आज ती मोठमोठ्या पदांवर आहेत. या हॉस्टेलचं ऋण ते मान्य करतात. पण असं हे हॉस्टेल काही काळापासून बंद पडलेलं आहे आणि या हॉस्टेलची जमीन जी आहे तीन एकर जमीन आहे, लक्षात घ्या. छोटा प्लॉट नाही आहे, तीन एकरचा प्लॉट आहे. त्यात हॉस्टेल आहे, ज्या हॉस्टेलमध्ये दोनशेहून अधिक मुलांची व्यवस्था होत होती. मागच्या बाजूला एक ओपन प्लॉट आहे आणि तिथे एक जैन मंदिर सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. या तीन एकरच्या प्लॉटवर, या प्लॉटवर बिल्डर्सचं, राजकारण्यांचं लक्ष गेलं नसतं तर नवलच. कारण एक हॉस्टेल बंद आहे, हा प्लॉट आपण काय करायचा, तो कसा हडप करता येईल, यावर बिल्डर्सची कायम नजर असते आणि ते अशा वेळेला राजकारण्यांची मदत घेतात. जी माहिती एकत्र झालेली आहे त्या माहितीवरून असं दिसतं की ज्या बिल्डरना हा प्लॉट विकला त्या बिल्डरचं नाव आहे गोखले कन्स्ट्रक्शन. आणि या गोखले कन्स्ट्रक्शनमध्ये खासदार मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी आहे किंवा होती. होती मी अशासाठी म्हणतोय की लोकसभा निवडणुकीपर्यंत तर त्यांची भागीदारी शंभर टक्के होती. त्यांचे काही समर्थक असं सांगतात त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे कारण ते मंत्री झालेले आहेत. ठीक आहे, मंत्री झाल्यावर असा ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या नियमामुळे राजीनामा द्यावा लागतो हे खरं आहे, पण त्यांचे शेअर्स आहेत त्याच्यामध्ये, त्या शेअर होल्डिंगचं काय झालं, ते शेअर होल्डिंग तर सोडावं लागत नाही. त्यांच्या जागी त्यांनी कोणी आपला प्रतिनिधी नेमला आहे का? पण मुद्दा असा की या खासदार मुरलीधर मोहोळ यांचे या कंपनीमध्ये हितसंबंध आहे आणि हा तीन एकराचा प्लॉट या कंपनीने अतिशय पडत्या दरात घेतलेला आहे. या प्लॉटची किंमत मॉडेल कॉलनीतल्या तज्ज्ञ लोक असं सांगतात की किमान पाचशे ते सहाशे कोटी रुपये होईल. राजू शेट्टी जे जैन समाजाचे एक नेते आहेत, शेतकरी नेते आहेत, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे या प्लॉटची किंमत तीन हजार कोटी रुपये आहे. आपण असं मानूया पाचशे ते सहाशे ते हजार कोटी आहे, पण तरीसुद्धा हा जो विकला गेलेला आहे या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला तो केवळ दोनशे तीस कोटी रुपयाला विकला गेलेला आहे. आणि यासाठी खासदार मुरलीधर मोहोळ यांनी आपले राजकीय संबंध वापरले, दबाव आणला, ट्रस्टींवर सुद्धा दबाव आणला, या ट्रस्टच्या ट्रस्टींशी संगनमत केलं. आधी त्यांचा ट्रस्टींशी संबंध होता, त्यानंतर ट्रस्टींशी सं-, संग-, संगनमत करून त्यांनी हा प्लॉट गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला मिळेल असं पाहिलं, असा त्यांच्यावर गंभीर आरोप आहे. राजू शेट्टींनी आज सभेमध्ये जैन मंडळींच्या मोर्चाच्या पुढे बोलताना हा जाहीर आरोप केलेला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे दाद मागितलेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं मी यामध्ये हस्तक्षेप करीन. तेव्हा राजू शेट्टी असं म्हणाले, तुम्ही हा प्लॉट विकण्याचं जे डील आहे ते रद्द करून दाखवा, तरच आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू. पुढे काय होतं ते बघायचं, पण इतकं सोपं नाहीये. जरी फडणवीस म्हणाले की मी यामध्ये हस्तक्षेप करीन वगैरे, फडणवीसांचा आशीर्वाद असल्याशिवाय मुरलीधर मोहोळ अशा प्रकरणात हात घालतील ही शक्यता नाहीये. मुरलीधर मोहोळ यांची संपत्ती गेल्या पंधरा वीस वर्षात किती वाढली आहे याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल त्यांच्या इलेक्शन ॲफिडेव्हिटवरून. त्यांच्या इलेक्शन ॲफिडेव्हिटमध्येच ते या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीचे शेअर होल्डर आहेत असं दिसून येतं. त्यांनी ते जाहीर केलेलं आहे, म्हणजे गुप्त गोष्ट नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा या सगळ्या प्रकरणाविषयीचा एक रिट पिटिशन हायकोर्टात सुनावणीला येणार होता, तो सुनावणीला यायच्या आधी अत्यंत त्वरेने चॅरिटी कमिशनरकडे जाऊन या प्रकरणातल्या परवानग्या मिळवल्या गेल्या. लक्षात घ्या, चॅरिटी कमिशनर कोण आहेत? गंमत म्हणजे चॅरिटी कमिशनर आहेत त्यांचं नाव आहे अमोघ कलोटी. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मावस भाऊ आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांचा मावस भाऊ असलेला चॅरिटी कमिशनर या प्रकरणामध्ये दोन दिवसात परवानगी देतो, हे सगळं संशयास्पद आहे. चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसकडे एक अर्ज केला, त्याची सुनावणी व्हायला सहा महिने, आठ महिने, दोन वर्ष, चार वर्ष, इतका तिथला कारभार भोंगळ आहे महाराष्ट्राच्या चॅरिटी कमिशनर ऑफिसकडे. खरं तर हा जो अर्ज आहे जैन ट्रस्टचा, तो आधी पुण्याच्या चॅरि चॅरिटी कमिशनरकडे जायला हवा होता, पण तिथे न जाता थेट या कलोटींसमोर आणला गेला. का आणला गेला? कलोटी मोहोळ यांची दोस्ती आहे म्हणून. कलोटी मुख्यमंत्र्यांचे मावस भाऊ आहेत, ते मोहोळ यांना फेवर करतील असं वाटलं म्हणून दोन दिवसात त्यांनी निर्णय दिलेला आहे, लक्षात घ्या.
या प्रकरणाची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. त्यानंतर ज्या बँकांकडे कर्जासाठी या गोखले कन्स्ट्रक्शनने अर्ज केला होता त्या बँकांनी सुद्धा दोन दिवसात काही कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. सगळाच प्रकार संशयास्पद आहे. हा तीन एकराचा प्लॉट हडप करण्याचा प्रयत्न आहे आणि एकूण परिस्थितीवरून असं दिसतंय खासदार मुरलीधर मोहोळ असतील, या जैन ट्रस्टचे काही ट्रस्टी असतील, चॅरिटी कमिशनर असतील आणि इतर राजकारणी असतील आणि गोखले कन्स्ट्रक्शन कंपनी, या सगळ्यांमध्ये कुठेतरी संगनमत आहे असं दिसतं आहे, हे लक्षात घ्या. सरळ सरळ संगनमत आहे असं दिसतंय. आणि मुरलीधर मोहोळ यांनी समोर येऊन काहीतरी खुलासे करायला पाहिजे होते, पण त्यांनी कोणताही खुलासा केला नाही. जसं निलेश घायवळचा तुमचा काय संबंध आहे असं विचारलं ते गप्प बसले. आजही दिवसभर एवढा मोर्चा निघून त्यांच्या नावाने बोंबाबोंब होऊ नये, ते पूर्णपणे गप्प बसलेले आहेत. कोणीतरी देवेंद्र फडणवीसांना जाऊन विचारलं पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचा मावस भाऊ चॅरिटी कमिशनर आहे, त्यांनी कशी परवानगी दिली, देवेंद्र फडणवीस काय उत्तर देतात हे पाहणं मनोरंजक असेल, हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की भूखंडाचं श्रीखंड खाल्ल्याचा आरोप या सेना बीजेपीनी शरद पवारांवर केला होता. दोनशे अठ्ठ्याऐंशी भूखंडांचा आरोप केला होता आणि आज सेना भाजपचे लोकच भूखंडांचे घोटाळे करत फिरतायत. मुरलीधर मोहोळ यांच्यावर झालेला आरोप आणि त्यांनी केलेला आरोपित घोटाळा हा अशाच प्रकारचा आहे, लक्षात घ्या. मुंबईमध्ये सुद्धा असे आरोप झालेले आहेत. वर्षा गायकवाड काँग्रेसच्या खासदारांनी आरोप केलेले आहेत की फडणवीसांच्या जवळ असलेले भाजपचे कार्यकर्ते मोहित कंपोज कंबोज मोहित कंबोज यांना अनेक झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांचं कंत्राट देण्यात आलेलं आहे. तीस पच पस्तीस असा त्या आकड्या सांगतात, पण इतर मीडियावाले ह्याकडे ढुंकूनही बघत नाहीत, कारण ते भाजपच्या प्रभावाखाली असतात. म्हणून मी त्यांना कायम गोदी मीडिया म्हणतो. भाजपवाले उद्दाम झालेत, मुजोर झालेत ते याचमुळे की आम्ही मीडियाला दाबू शकतो, मीडिया ही प्रकरणं छापणार नाही. आणि तसंच झालेलं आहे या प्रकरणामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या. मुरलीधर मोहोळ यांनी हा प्लॉट तीन एकराचा जैन ट्रस्टचा हडप केलेला आहे असा जाहीर आरोप झालेला आहे आणि मुरलीधर मोहोळ यांना प्रश्न विचारण्याचा हक्क इथल्या पत्रकारांना आहे. खरं तर या प्रकरणाची संपूर्ण बातमी अतिशय सविस्तर ही मुंबई तक या चॅनलने दिली होती. वेब चॅनल आहे, त्यांनी दिली होती. खूप चांगली बातमी परवा मी बघितली होती. झालं काय, अचानक ही बातमी गायब झाली.
एकदा बातमी बघितल्यावर आपण काय पुन्हा बघायला जात नाही, पण मला दुसऱ्या दिवशी फेसबुक पाहताना असं लक्षात आलं, महाविकास आघाडीच्या फेसबुक पेजवर असं म्हटलं होतं की मुंबई तकने ही बातमी वगळली, हीच ती बातमी आहे पुण्याच्या खासदारांवर झालेल्या आरोपाची, भूखंड घोटाळ्यांची. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मुंबई तकने एकदा दोनदा तीनदा ही बातमी दाखवली असेल, अपलोड केली होती, पण ती आता वगळण्यात आलेली आहे. मी माझा शोध घेतला, का वगळली? माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की खासदार मुरलीधर मोहोळ यांनी या चॅनलच्या पत्रकारांवर दबाव आणला म्हणून ही बातमी वगळण्यात आली. कारण काही सांगतील आता चॅनलवाले, पण मुरलीधर मोहोळ यांनी फोन केले आणि ही बातमी वगळायला लावली. खासदार मुरलीधर मोहोळ कुठच्या काळात वावरतात मला माहीत नाही, पण सध्या जे काय जग आहे हे मल्टीमीडियाचं आहे. तुम्ही कोणतीही बातमी दाबू शकत नाही. मेनस्ट्रीम मीडियामध्ये बातमी नाही आली तर ती अल्टरनेट मीडियामध्ये होते, येते, यूट्यूब चॅनलवर होते. जशी आज ही खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या भानगडीची बातमी मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरून सांगतोय. महाराष्ट्रात कोणतीही बातमी दडपली जाणार नाही ही खात्री मी तुम्हाला देतो. माझं तर पत्रकारांना आव्हान आहे, तुमचे पेपर, तुमची चॅनल तुमच्या बातम्या दाखवत नसतील तर खुलेपणाने किंवा गुप्तपणाने माझ्यापर्यंत पोचवा, मी उघडपणे त्या दाखवीन. या यूट्यूब चॅनलला Nikhil Wagle Original कसलंही बंधन नाही, कोणतीही सेन्सॉरशिप नाही, फक्त बातम्यांना पुरावा हवा, बातम्या सत्य असल्या पाहिजे. मी शहानिशा केली, मुरलीधर मोहोळ यांच्या भानगडीची ही जी बातमी आहे, भूखंड हडपल्याचा आरोप वगैरे, बरोबर आहे का? शंभर टक्के बरोबर आहे, शंभर टक्के सत्य बातमी आहे, लक्षात घ्या. मी जर संपादक असतो तर ही बातमी देणाऱ्या रिपोर्टरचा मला अभिमान वाटला असता. मला जर मुरलीधर मोहोळ सारख्या खासदारांनी फोन केला असता तर मी त्यांना सांगितलं असतं, तुमचं जे काय वर्जन आहे ते तुम्ही द्या. रिपोर्टर जेव्हा फोन करतात तेव्हा राजकारणी ते उचलत नाहीत, कारण ते अडचणीचं असतं. मग बोंबाबोंब करायला मिळत नाही ना बातमी आल्यावर. बातमीमध्ये खासदार मुरलीधर मोहोळ यांनी जर दिलं असतं तर त्यांचं वर्जनसुद्धा यायला पाहिजे होतं, ते आलं असतं. मला वाटतं मुंबई तकने ते निश्चितच घेतलं असतं. पण ही बातमीच गायब करायची असती होती. आपल्या विरुद्ध कोणीही काही म्हणायला नको म्हणून लोकांनी बातमीच बघू नये. पण तेच मी मगाशी तुम्हाला सांगित होतो, हा मल्टीमीडियाचा जमाना आहे. मेनस्ट्रीमवरून बातमी गेली पर्यायी मीडियममध्ये येते, तिथून गेली फेसबुकवर येते, फेसबुकवरून गेली ट्विटरवर येते, ट्विटरवरून गेली इंस्टाग्रामवर येते. बोंब मारणारा कुठल्याही प्लॅटफॉर्मवरून बोंब मारू शकतो. आज असं झालं, मुंबई तकची एक बातमी मुरलीधर मोहोळनी हटवली, ती डाउनलोड करून ठेवली ठेवली महाविकास आघाडीचं जे कोणी फेसबुक पेज बघतात त्यांनी ती तिथे टाकली.
त्यानंतर ती आज फेसबुकवर व्हायरल झाली. त्यानंतर आज दुपारी जैनांचा मोर्चा इतका मोठा निघाल्यामुळे एबीपी माझा असेल, टी व्ही नाईन असेल, सर्व चॅनलवाल्यांना या मोर्चाची दखल घ्यावी लागली. तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्हाला सांगतो, काही जण बातमीमध्ये खासदार मुरलीधर मोहोळ यांचं नाव घेत नव्हते. माझं म्हणणं आहे, माझं आव्हान आहे मीडियाला की काय काय लपवणार आहेत तुम्ही? करोडो रुपयाचा एक भूखंड राजकारणी, अधिकारी, ट्रस्टवाले आणि कन्स्ट्रक्शन कंपन्या संगनमत करून हडप हडप करतात. गरीब विद्यार्थ्यांसाठी असलेल्या हॉस्टेलचा भूखंड आहे. आपल्याला काहीच संवेदना नाहीत, आपल्याला काहीच वाटत नाही. बातमी आहे आणि केवळ ही प्रातिनिधिक केस आहे, एकच केस नाहीये. सत्ताधारी पक्षाचे लोक, माझा असा स्पष्ट आरोप आहे, काँग्रेसच्या काळात तेच होतं, आजही भाजप, शिवसेना, अजित पवारांचा पक्ष, महायुतीचं सरकार आल्यावर ठिकठिकाणी अशा प्रकारचे मोक्याचे भूखंड हडपण्याचे प्रकार होत आहेत, असे आरोप विरोधी पक्षांकडून होत आहेत. पूर्वी मीडियावाले छापत होते जेव्हा भाजप विरोधी पक्षात होता, आज मीडियावाले छापत नाहीत, एवढाच फरक आहे. पण सत्य लपून राहत नाही, सत्य लोकांपर्यंत पोचतंच, हे लक्षात घ्या. माझं मुरलीधर मोहोळ यांना म्हणणं आहे की तुम्ही गोखले कन्स्ट्रक्शनमध्ये भागीदार होतात का, याचं उत्तर जाहीरपणे द्या. तुम्ही ट्रस्टींवर दबाव आणलात का, याचं उत्तर जाहीरपणे द्या. हे कलोटी जे आहेत आपले चॅरिटी कमिशनर अमोघ कलोटी, हे देवेंद्र फडणवीस यांचे मावस भाऊ आहेत का, याचंही उत्तर द्या. खरं तर या कलोटीने सांगायला पाहिजे होतं की भाजपशी संबंधित केस आहे, माझे भाऊ देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, वेस्टेड इंटरेस्टचा आरोप होऊ शकतो, मी ही केस पाहत नाही, मी दुसऱ्याकडे देतो. तसं त्यांनी केलेलं नाही आहे. अत्यंत तातडीने यावर त्यांनी उत्तर दिलं, परमिशन दिली, हा प्लॉट विकायची, हे लक्षात घ्या. चॅरिटी कमिशनर सुद्धा या सगळ्या गुन्ह्यामध्ये भागीदार आहे असं म्हणणं भाग आहे. मित्र हो, हे अत्यंत दुर्दैवी प्रकरण आहे. मी धक्कादायक अशासाठी म्हणत नाही की असे धक्के आपल्याला रोज बसतायत, लक्ष पण देत नाही आपण, मीडियावाले लक्ष देत नाहीत, नागरिक लक्ष देत नाही, सगळे पूर्णपणे नम झालेले आहेत, संवेदनाहीन झालेले आहेत, हे लक्षात घ्या. पूर्णपणे संवेदनाहीन झालेले आहेत. कोर्टात जाऊन काय उपयोग होत नाही. आज जैन मंडळींनी मोर्चा करण्याची हिंमत दाखवली म्हणून मुरलीधर मोहोळ यांचं नाव तरी आलं.
आणि अनेक खासदार, आमदार, मी तर तुम्हाला सांगतो अनेक नगरसेवक हे या अशा बिल्डर्सचे भागीदार असतात. खूप राजकीय नेते बिल्डर्सचे भागीदार असतात. आपला काळा पैसा, लबाडीने मिळवलेला पैसा हा ते बहु बहुसंख्य वेळा कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये पार करत असतात. हे प्रातिनिधिक प्रकरण आहे. यातली प्रत्येक प्रकरणं बाहेर यायला हवेत. पण कसं आहे, सर्वपक्षीय समझोता इथे असतो. भाजपवाल्यांनी केलं तर विरोधक त्यांना सांभाळतील. केलंय का कोणत्या विरोधी नेत्याने आज आवाज उठवला का? बघा, महाविकास आघाडीतल्या एकाही पक्षाने आवाज उठवला का या प्लॉटबद्दल? नाही. कोणी मोर्चा काढला? जैन मंडळींनी मोर्चा काढला. राजू शेट्टी त्यामध्ये होते. याचं कारण राजू शेट्टी हे जैन आहेत. ते जैन नसते तर या मोर्चामध्ये आलेच असते याची खात्री देता येत नाही. असं हे जातीचं प्रकरण सुद्धा आहे, हे विसरून चालणार नाही. एकमेकाशी साठलोट सत्ताधारी आणि विरोधकांचं आहेच. भूखंड गिळायची स्पर्धा चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये. गुन्हेगारांशी दुसऱ्या बाजूला संगनमत आहे लोकांचं. निलेश घायवळ सारख्या असंख्य गँग आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि कोण कुणाशी, म्हणजे निलेश घायवळ चंद्रकांत पाटलांचे संबंध आहेत का? निलेश घायवळ या मुरलीधर मोहोळचे संबंध आहेत का? गुंडांशी संबंध ठेवल्याशिवाय यांचं राजकारण पुढेच जात नाही. पूर्वी मुंडेंनी जेव्हा राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचा मुद्दा उपस्थित केला तेव्हा मी पत्रकार म्हणून त्यांना पाठिंबा दिला होता आमच्या महानगर वृत्तपत्राने. तेव्हा आमचं असं म्हणणं होतं, आज तुम्ही राजकारण्यांच्या गुन्हेगारीकरण राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाबद्दल बोलताय, उद्या गुन्हेगारच राजकारण चालवतील हे लक्षात घ्या. आणि नेमकं तेच होत आहे. गुन्हेगार आधी राजकारण्यांना मदत करतात, मग राजकीय पक्षात येतात, निवडणुका लढवतात, आमदार खासदार होतात आणि स्वतःच राजकारणी म्हणून प्रस्थापित होतात. हे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग जमिनीचे व्यवहार, भूखंडाचे घोटाळे वगैरे वगैरे. मित्र, मी एवढंच सांगतो, आपल्या हातात काय आहे? एक पत्रकार म्हणून माझ्या हातात एवढंच आहे की मी आवाज उठवू शकतो. नागरिक म्हणून तुम्ही काय करू शकता? अशा प्रकरणाची माहिती तुमच्याकडे आली तर माझ्याकडे पाठवा, मी धोका पत्करीन, मी आवाज उठवीन, ती गोष्ट निदान लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आणि जो लोकप्रतिनिधी, खासदार असो आमदार असो, भूखंड गिळून मदमस्त झालेला आहे, मी तुम्हाला सांगतो त्याला मत देऊ नका. आपल्या चुकीमुळे हे पुन्हा पुन्हा निवडून येतात आणि साम्राज्य करून बसतात आणि मग या साम्राज्याच्या लो जोरावर जनतेची पिळवणूक करतात, हे विसरू नका.
तेव्हा आजपासूनच सुरुवात करा. मुरलीधर मोहोळ पुण्याचे खासदार, मीडिया काय दाखवतं हे खोटं, मीडियामध्ये काय प मुलाखती येतात हे खोटं, त्यांचा चेहरा एक असतो, त्यांच्या भानगडी दुसऱ्या असतात, हे लक्षात घ्या. मी अजूनही आवाहन करतो मुरलीधर मोहोळ यांना, बाहेर या आणि जाहीरपणे प्रश्नांची उत्तरं द्या. आणि मुंबई तकनी बातमी जी वगळली त्या मुंबई तकच्याच प्रतिनिधीला पहिल्यांदा उत्तर द्या. मी तुम्हाला सांगतो, मी संपादक जेव्हा I B N लोकमतचा होतो तेव्हाही असे फोन यायचे राजकारण्यांची. राजकारणी मालकांना फोन करायचे. प्रकाश जावडेकर मंत्री झाले, त्यांच्याविरुद्ध काही बातमी आली, त्यांनी थेट आमच्या दर्डांना फोन केला. दर्डांनी मला फोन केला, नवं सरकार आलंय वगैरे. अर्थात संपादक जर खंबीर असेल तर मालक असो कोणी असो अशा बातम्यांमध्ये ढवळाढवळ करू शकत नाही. ते पत्रकार म्हणून आमचं स्वत्व आहे, ती नैतिकता आहे, ती आम्ही पाळत होतो. आजचे पत्रकार पाळतात की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे, लक्षात घ्या. म्हणून माझं पत्रकारांनी सांग सांगणं आहे, अशा राजकारण्यांना वाचवू नका कृपया. आपलं वर्तमान जो आहे तो भ्रष्ट झालेलाच आहे, आपलं भविष्यही अशा पद्धतीने भ्रष्टच होईल. अशा भूखंड भ्रष्टाचाराच्या बातम्या जर तुमच्याकडे असतील, माहिती असेल तर जरूर कळवा. एवढं म्हणून आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. अगदी खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जर योग्य ती बोंबाबोंब झाली, जनमत तयार झालं तर हा गिळलेला भूखंड पुन्हा बाहेर येऊ शकतो आणि तो जैन मंडळींना सामाजिक कामासाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी मिळू शकतो, एवढा विश्वास बाळगा. पुन्हा एकदा दिवाळी शुभेच्छा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.